नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर TET राज्यातील लाखो शिक्षकांचा पगार अडकणार, वेतन अधीक्षकांचे शाळांना महत्त्वाचे आदेश, TET संदर्भातील नवीन अपडेट काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्यातील लाखो शिक्षकांचा पगार कशा पद्धतीने अडकणार आहे व TET संदर्भातील नवीन अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, TET अपडेट, राज्यातील लाखो शिक्षकांचा पगार अडकणार, वेतन अधीक्षकांचे शाळांना महत्त्वाचे आदेश, TET संदर्भातील नवीन अपडेट काय. बघा अपडेट काय सांगतोय. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या शालार्थ आय डीतील ही बोगसपणा शोधण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने नोव्हेंबर दोन हजार बारा ते ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत मान्यता मिळालेल्या सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करण्यासाठी सांगण्यात आलं आहे. त्यांना अपलोड करण्यासाठी पंधरा सप्टेंबर पंधरा सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. राज्यातील दीड लाख शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अजून अपलोड झालेली नाहीत. मुदतीत कागदपत्रे अपलोड न करणाऱ्यांचा पुढील महिन्यांचा पगार थांबवण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे आणि त्याचबाबत एक आदेश वेतन अधीक्षकांनी काढल्याची माहिती मिळत आहे. बघा, सकाळच्या वृत्तानुसार नागपूर जिल्ह्यात शिक्षण अधिकाऱ्यांची बनावट वैयक्तिक मान्यता घेऊन काही शिक्षकांनी बोगस शालार्थ I D मिळवून शासनाचा कोट्यावधीचा पगार लाटल्याची घटना समोर आली आहे. या प्रकारानंतर सर्वत्र खळबळ उडाली आणि या घोटाळ्यानंतर शालेय शिक्षण विभागाने सर्व शासकीय आणि खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालयामधील सुमारे साडेचार लाख शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे हे अपलोड करण्याचे आदेश काढले आहेत. वेतन अधीक्षकांनी सुरुवातीला एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत दिली होती. आता मुदत नव्याने वाढवण्यात आली आहे. ही मुदत येत्या पंधरा सप्टेंबरपर्यंत वाढवली आहे. त्यात प्रामुख्याने सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पगारासाठी शिक्षण अधिकाऱ्यांनी दिलेली वैयक्तिक मान्यता, संस्थेतील रुजू रिपोर्ट, नियुक्तीचे आदेश आणि उपसंचालकाचे आय डीचे आदेश जोडावे लागतील. त्यानंतर ते कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करावे लागणार आहेत. या शिक्षकांची संस्था किंवा शाळा बदलल्याने आता संस्थेकडून कागदपत्रे मिळत नसल्याचे ओरड ही शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडून केली जात आहे. बघा, टीईटीच्या निर्णयावर शासन कोर्टात जाणार. दोन हजार तेरा पासून राज्य सरकारने TET उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांना नेमणुका दिल्या आहेत. सुप्रीम कोर्टाने दोन हजार बारा आधीच्या सर्व शिक्षकांसाठी म्हणजे बावन्न वर्षापर्यंत वयाची अट लागू देखील TET उत्तीर्ण या बंधन घातल्याची माहिती मिळत आहे.
तर उत्तर प्रदेश सरकारने याबाबत पुनर्विचार याचिका दाखल केल्याची माहिती मिळत आहे. याबाबत सोळा सप्टेंबर रोजी सुनावणी होणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र शासन उच्च न्यायालयात भूमिका मांडणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी राज्यातील लाखो शिक्षकांचा पगार अडकणार, वेतन अधीक्षकांचे शाळांना महत्त्वाचे आदेश काय आहे व TET संदर्भातील ही नवीन अपडेट काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.